राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील साहेब असं म्हणाले की जाणीवपूर्वक अजितदादा महायुतीतून बाहेर पडावेत याच्याकरता म्हणून शिवसेनेचे मंत्री जे आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजितदादांच्या विरोधामध्ये वेगवेगळे स्टेटमेंट करत आहेत. याच्यामध्ये अजिबात तथ्य नाही. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब असतील, अजितदादा असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अतिशय उत्तमपणे समन्वय साधून राज्यामध्ये महायुतीचं सरकार चालवत आहेत. या तिघांच्या समन्वयामधून महाराष्ट्रातल्या जनतेला अत्यंत उपयोगाच्या अशा योजना ते आणत आहेत. लाडकी बहिणीसारखी योजना असेल किंवा मुलींना उच्च शिक्षण मोफत असेल, शेतकऱ्यांना वीज बिलाची माफी असेल, पिंक रिक्षाचा असेल, उच्च शिक्षणामध्ये मुलींना मोफत शिक्षण देण्याची व्यवस्था असेल, अशा लोकाभिमुख योजना घेऊन मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये महायुती काम करते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आणि भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वावर प्रचंड विश्वास आहे. त्यांच्याच नेतृत्वामध्ये महायुती निवडणुकीला सामोरे जाते. त्यामुळं महायुतीची चिंता जयंत पाटील साहेबांनी अजिबात करू नये. खरं तर जयंत पाटील साहेबांना याची चिंता असली पाहिजे की किमान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पवार साहेबांच्या गटातून त्यांना तरी नेता घोषित केलं पाहिजे. त्यांना अजून नेता घोषित करत नाहीत. त्यांच्या पक्षामध्ये रोहित पवार नेता होणार आहेत का सुप्रियाताई नेता होणार आहेत याच्या संदर्भातली स्पष्टता अद्यापपर्यंत नाही. त्यामुळे जयंत पाटील साहेबांनी पहिल्यांदा ती चिंता केली पाहिजे.